मुलांना सुट्टीमध्ये काही ना काही चटपटीत गोष्टी लागतात, काहीतरी आपण स्नॅक्स बनवून ठेवतोच घरी, त्याच्यासाठी झटपट आणि टेस्टी खमंग असं कुरकुरीत आज आपण चकल्या बनवलेल्या आहेत तांदळाच्या पिठाच्या. हे पहा, अगदी कुरकुरीत होतात आणि बनतातही टेस्टी आणि लवकर. चला तर पाहूया. मी चार वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता तांदळाचं पीठ रेडीमेडही मिळतं मार्केटमध्ये, जर घरी करायचं असेल तर मिक्सरमध्ये दळून तुम्हाला चाळून घ्यावं लागेल अगदी बारीक पीठ. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे, कुठलेही मसाले न वापरलेत, आपण फक्त मीठ टाकलं आहे आणि काळे तीळ. काळे तीळ नसतील तर तुम्ही पांढरे तीळ वापरा. आता चार वाटी पिठासाठी मी तीन वाटी पाणी घेतलं आहे, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि बटर टाकून घ्यायचं आहे. आता बटर नसेल तर तुम्ही दोन चमचे तूप टाका, पण ही बटर चकली बनवत बनवत आहोत आपण, त्याच्यामुळे मी बटर घेतलं आहे. खूप छान बनतात. त्याला हलकं गरम करायचं आहे, जसं बटर आपलं मेल्ट होईपर्यंतच गरम करायचं आहे, खूप जास्त कडकडीत गरम नाही करायचं पाण्याला. आणि पिठामध्ये थोडं थोडं टाकून चमच्याच्या साहाय्याने हे पहा या प्रकारे मिक्स करायचं आहे. आता हे पीठ खूप गरम आहे, आपल्याला हाताने मळता नाही येणार. हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर पीठ तसंच आपल्याला एक पाच मिनटं झाकून ठेवावं लागेल, जेणेकरून पीठ छान गरम होईल आणि चकली खूप सॉफ्ट होईल. याला थंड पाण्यानं जर पीठ मळलं तर चकल्या कडक येतील, त्याच्यामुळं गरम पाण्यातच मळा किंवा तुम्ही जसं आपण तांदळाची उकड काढतो मोदकासाठी तशी उकड काढून घ्या, त्यानेही सॉफ्ट बनतात. हलक्या हाताने आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं, एक पाच मिनिटामध्ये लगेचच थंड होतं. या प्रकारे अगदी सॉफ्ट पीठ तयार झालेलं आहे. हे पहा, आता आपण पीठ बनवून घेतलं आहे. सोऱ्यामध्ये तेल लावून साईडला आता हे पीठ टाकून घेऊया. आता तुम्ही पेपरवरती किंवा प्लेटवरती छान गोल गोल चकल्या करू शकता किंवा मग अशा मी जे छोटे छोटे तुकडे केलेत त्या प्रकारेही करू शकता चकल्या. हे छोटे तुकडे केलेत तर वाया नाही जाणार चकल्या, पूर्ण जर खायच्या नसतील तर असे छोटे छोटे आपण वाटीत काढून घेऊ शकतो. आता ह्याला मीडियम गॅसवरती छान फ्राय करून घ्यायचं आहे. हे पहा, कुरकुरीत अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा बटर चकली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कुरकुरीत बटर चकली महिनाभर टिकते. Thank you.